दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गांधीचे करायचे काय?
खासदार राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी वादग्रस्त विधान केल्याने सर्वत्र भाजप आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. याचे पडसाद आता नवापूर शहरात देखील दिसून येत आहे. नवापूर शहरात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नवापूर शहरातर्फे खासदार राहुल गांधींनी ओबीसींबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ तहसील कार्यालयावर व police निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
गांधीचे करायचे काय? खाली डोकं वरती पाय. या राहुल गांधीचे करायचे काय?
दरम्यान नरेंद्र मोदी हे गुजरातमधील तेली समाजात जन्माला आले, आपल्या सर्वांना मूर्ख बनवलं जातंय. तेली जातीला भाजपने दोन हजार साली ओबीसीमध्ये समाविष्ट केलं, त्यामुळे मोदी हे जन्माने ओबीसी नाहीत असे वादग्रस्त विधान खासदार राहुल गांधी यांनी केल्याने नवापूर येथे भाजप आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. यावेळी युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस कुणाल दुसाने, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, शहर सरचिटणीस पवनकुमार दांडवेकर, जयेंद्र चव्हाण, उपाध्यक्ष प्रकाश परदेसी, गोपीचंद सेन, ओबीसी मोर्चा अध्यक्ष जगदीश जयस्वाल, उपाध्यक्ष रामचंद्र सोनवणे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष संदीप पाटील आदींसह मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.